महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडणार आहेत आणि त्यामध्ये OBCंच्या राजकीय अधिकारांची हत्या जी आहे ती इथल्या महायुती सरकारने करून टाकलेली आहे. आता ज्या निवडणुका होणार आहेत त्या जिल्हा परिषदेच्या असतील, महापालिकेच्या असतील, नगरपालिकेच्या असतील, यामध्ये कुठेही OBC आरक्षण असणार नाही. त्या सगळ्या जागा ज्या आहेत त्या खुल्या प्रवर्गामध्ये जाणार आहेत. त्याचं कारण आहे की महाराष्ट्र सरकारला यापूर्वी जे न्यायालयाने आदेश दिले होते त्यामध्ये स्पष्टपणे नमूद होतं की त्यांचं ट्रिपल टेस्ट झालं पाहिजे. ट्रिपल टेस्ट करताना काय आवश्यक होतं, तर एक समर्पित आयोगाची घोषणा करून ते गठन करायचं. त्या आयोगाने OBCची जी आकडेवारी आहे ती गोळा करायची आणि त्यांचं मागासलेपण सिद्ध करायचं आहे. ही आकडेवारी जी येईल त्या आकडेवारीनुसार स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये या OBCंच्या जागांच्या संदर्भातला जो निर्णय आहे तो घेतला गेला पाहिजे आणि त्यामध्ये कुठेही SC किंवा STच्या ज्या जागा आहेत त्या आणि OBCंच्या जागा ह्याची मर्यादा 50%पेक्षा जास्त जाऊ नये. हे सगळं पाहण्याची जबाबदारी जी आहे ती न्यायालयाने राज्य सरकारवर दिलं होतं. त्या काळामध्ये महायुती ही विरोधात होती आणि त्यावेळी देवेंद्र fadanvis हे सरकारच्या विरोधात सातत्याने बोलत होते की सरकार ट्रिपल टेस्ट करत नाही, इम्पेरिकल डेटा देत नाही, त्यामुळे OBCंचं आरक्षण गेलेलं आहे. आज भाजप सत्तेमध्ये आहे, मात्र भाजपने सुद्धा OBCंना त्यांचे अधिकार देण्यासाठी किंवा त्यांचं आरक्षण टिकवण्यासाठी ज्या पद्धतीने 2022 पासून 2025 पर्यंत या महाराष्ट्रातल्या OBCंची फसवणूक केलेली आहे, त्यांची आकडेवारी न्यायालयापुढे दिलेली नाही आणि त्यामुळे आता जिल्हा परिषदेच्या ज्या निवडणुका होत आहेत त्या OBCच्या आरक्षणाशिवाय होणार आहेत. अर्थात भाजप असेल आणि काँग्रेस असेल हे दोन्हीच्या दोन्ही OBCच्या आरक्षणाचे मारेकरी आहेत. OBCच्या आरक्षणाचा जो मुद्दा महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आला तो विकास गवळी या काँग्रेसच्या जिल्हा परिषद सदस्याने दाखल केलेल्या याचिकेमुळे आलेला आहे. विकास गवळी यांनी आक्षेप घेतला होता की जिल्हा परिषदेच्या निवडणुकांमध्ये जे आरक्षण काढण्यात आलेलं आहे ते 52%पेक्षा अधिक आहे आणि त्यामुळे त्यांनी ही केस उच्च न्यायालय असेल, सर्वोच्च न्यायालय असेल त्यामध्ये नेली आणि म्हणून गेल्या 5 वर्षापासून राज्यामध्ये OBCच्या आरक्षणाशिवाय निवडणुका होत नाही आणि ज्या निवडणुका झाल्या त्यामध्ये OBCंची जी पदं होती त्या सदस्यांची पदं रिक्त करून त्यांना खुल्या प्रवर्गात निवडणूक लढावी लागली होती. परंतु काँग्रेसने आपल्या या जिल्हा परिषद सदस्यावर काही कार्यवाही केली का, तर अजिबात केली नाही. विकास गवळी आणि त्यांचे वडील हे काँग्रेसचे कार्यकर्ते, पदाधिकारी होते.
त्यांनी याचिका केल्यामुळे OBCंचे अधिकार काढून घेण्यात आलेले आणि 5 वर्षापासून कुठल्याही पद्धतीच्या निवडणुका महाराष्ट्रात होत नाही. नाना पटोले जे भाजपचे खासदार होते 2014 ते 17, त्यांनी परत येऊन भाजपसाठीच या महाराष्ट्रामध्ये काँग्रेसचं काम केलं आणि त्यामुळे OBCचं आरक्षण काढण्याचं काम त्यांच्या सदस्यांनी केल्यानंतर सुद्धा विकास गवळींवर कुठलीही कार्यवाही महाराष्ट्रामध्ये झालेली नाही. अर्थात मंडल कमिशन लागू झालं त्यावेळी मंडलच्या विरोधात कमंडलचं आंदोलन करणारं भाजप असेल आणि आता OBCचं आरक्षण घालवणारं काँग्रेस असेल, त्यांनी कुठल्याही पद्धतीने हे आरक्षण वाचवण्यासाठी कार्यवाही केलेली नाही. आणि म्हणून आताच्या निवडणुकांमध्ये सुद्धा ह्या OBCच्या 27% जागा ज्या आहेत त्या खुल्या प्रवर्गात जाणार आहे. आणि म्हणून वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीने मी महाराष्ट्रातल्या तमाम OBC बांधवांना विनंती करतो की तुमचं आरक्षण हे इथल्या महाविकास आघाडीने घालवलेलं आहे, त्यांच्या सदस्यांनी घालवलेलं आहे आणि त्यावेळी आघाडीत असलेली शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल आणि ज्यांचा सदस्य होता विकास गवळी ती काँग्रेस असेल, यांच्यामुळे तुमचं आरक्षण गेलं. ट्रिपल टेस्टची आकडेवारी नाही, इथे जो एम्पेरिकल डेटा पाहिजे होता तो एम्पेरिकल डेटा आला नाही आणि म्हणून आजही ह्या निवडणुका 5 वर्षांनी होताना OBCचं आरक्षण गेलेलं आहे. आणि जे भाजप सातत्याने आम्ही जनगणना करू, आरक्षण OBCचं लागू करू हे सांगत होतं, त्यांनी सुद्धा न्यायालयापुढे तसा डेटा आणला नाही. बाठिया आयोगाचा जो डेटा होता तो डेटा न्यायालयाने फेटाळलेला आहे म्हणून आरक्षणाशिवाय, OBCच्या आरक्षणाशिवाय ही निवडणूक होती आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे, OBCचे जे मतदार आहेत, OBCचे जे समाज बांधव आहेत, OBCचे जे नेते आहेत, जे अराजकीय आहेत, ज्यांना आपल्या समूहाचं हित कळते, त्यांना विनंती आहे की आपण या निवडणुकीमध्ये एक निर्णय घेण्याची गरज आहे की ज्यांनी आमचं आरक्षण घालवलं त्या भाजप असेल किंवा भाजपबरोबर असलेले पक्ष असतील किंवा महाविकास आघाडीमध्ये असलेलं काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना जे उद्धव ठाकरेंची आहे, त्या कुणालाही मतदान आम्ही करणार नाही हा निर्णय आपण घेण्याची गरज आहे. कारण आपलं आरक्षण जर कायम ठेवायचं असेल तर आपल्याला वंचित बहुजन आघाडीच्या पाठीशी उभं राहण्याची गरज आहे. या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये तुम्ही या सगळ्या राजकीय पक्षांना धडा शिकवला तर निश्चितपणे OBCच्या आरक्षणासाठी यांना प्रयत्न करावे लागतील आणि OBCचं आरक्षण कायम होईल. आणि म्हणून माझी विनंती आहे की या निवडणुकीमध्ये एकदा आपल्याला वंचित बहुजन आघाडीला संधी द्यायची आहे, ती संधी आपण द्यावी आणि आरक्षण पुन्हा लागू करून घ्यावं अशी आपल्याला विनंती आहे.